शिंदेंच्या दोन मंत्र्यांचा पत्ता कटतोय. एकनाथ शिंदे यांचे दोन आमदार जाणार घरी. अब्दुल सत्तार आणि संजय राठोड नापास यांची वर्णी नाही. नेमकं घडलंय काय तेच आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर धक्का बसणार आहे तो म्हणजेच अब्दुल सत्तार, संजय राठोड यांना रिपोर्ट कार्ड देखील आलं, मंत्रिपदही जाणार, लॉटरी कुणाकुणाला लागणार सविस्तर बघू. तर महाराष्ट्रातील नवीन सरकार स्थापनेनंतर मंत्रिमंडळ विस्ताराची प्रक्रिया सुरू आहे. शिंदे गटाने माजी मंत्र्यांच्या कामगिरीचे अहवाल तयार केले आहेत, ज्यामध्ये काही माजी मंत्री नापास देखील झाले आहेत. शिंदे गटाकडून मंत्रिपदाच्या इच्छुकांची यादी देखील तयार करण्यात आली. यामध्ये काहींना संधी मिळण्याची शक्यता आहे, तर यातून मंत्रिपदासाठी जोरदार स्पर्धा देखील निर्माण झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यात नवं सरकार स्थापन झालं आहे. यांच्यासोबत दोन मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी झाल्या आहेत, तर येत्या बारा तारखेपर्यंत इतर मंत्र्यांना सुद्धा शपथविधी दिला जाणार आहे. महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं आहे. आमदारांची संख्या देखील वाढली. त्यात अनुभवी आमदार मोठ्या प्रमाणावर आहेत, तर नवीन आमदारही मोठ्या संख्येने आहेत. त्यामुळे या आमदारांना मंत्रिपद देण्यासाठी नेत्यांना मोठी कसरतच करावी लागत आहे. अनेक आमदारांना आपला नंबर लागावा म्हणून मोठे लॉबिंग सुद्धा सुरू केले आहे. मंत्रिपद देण्यासाठी शिंदे गटाने एक एजन्सीमार्फत मंत्र्यांचे रिपोर्ट कार्ड देखील तयार केले होते. त्यात दोन मंत्री थेट नापासच ठरले, तर मंत्रिमंडळातून त्यांचा पत्ता देखील कट होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. मंत्र्यांचा राज्य मंत्रिमंडळात समावेश करण्यासाठी शिवसेनेच्या माजी आणि संभाव्य मंत्र्यांची कसून या ठिकाणी इच्छुक आमदारांची प्रगती पुस्तक शिवसेनेने तयार केलं आहे. त्यात दोन माजी मंत्री नापास देखील ठरले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार माजी मंत्री संजय राठोड आणि अब्दुल सत्तार या नापास झालेले आहेत, तर मंत्रिपदासाठी इच्छुक असलेले पाच आमदार देखील पास झाले आहेत, अशी माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे अब्दुल सत्तार आणि संजय राठोड यांचा पत्ता कट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. संजय राठोड हे विदर्भातून येतात आणि मराठवाड्यातून सत्तार येतात. त्यामुळे एकनाथ शिंदे आता काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यंदा तरी नंबर लागेल का असं देखील काही आमदारांना विचारलं. त्यामध्ये येतात भरत शेठ गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, विजय शिवतारे आणि अर्जुन खोतकर हे मंत्रिपदासाठी इच्छुक उमेदवार म्हणून आहेत. यातील काही नेत्यांना आपली इच्छा वारंवार बोलून देखील दाखवली आहेत, तर काही लोकांच्या मागच्या टर्ममध्ये नंबरही लागणार होता, तर काही इच्छुकांच्या समर्थकांनी भावी मंत्री म्हणून त्यांच्या मतदारसंघात बॅनर देखील लावले आहेत. विशेष म्हणजे शिंदे गटाने केलेल्या पडताळणीत हे पाचही आमदार पास झाले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना मंत्रिपद देणार की वेगळी काही भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं. तर यांना कसरत देखील करावी लागणार आहे. महायुतीमध्ये शिवसेनेला तेरा ते अठरा मंत्रिपद मिळणार असल्याची माहिती मिळाली. यापैकी दहा ते बारा मंत्र्यांना याच आठवड्यात मंत्रिपदाची शपथ दिली जाणार आहे. त्यामुळे मंत्र्यांची वर्णी लावणं ही एकनाथ शिंदे यांची मोठी डोकेदुखी असणार आहे. कारण शिंदे यांच्या शिवसेनेकडे साठ आमदारांचं बळ आहे. त्यापैकी फक्त दहा ते बारा आमदारांनाच मंत्रिपद दिलं जाणार असल्याने आमदार निवडताना एकनाथ शिंदे यांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. शिवसेनेने इच्छुकांचं प्रगती पुस्तक काढलं असलं तरी ऐनवेळी काय होतं हे पाहणं महत्त्वाचंच ठरणार आहे. तर शिवसेनेच्या प्रगती पुस्तकात पास झालेले ते संभाव्य आमदार मंत्रिपदासाठी कोण आहे ते पुढे आपण बघू. गुलाबराव पाटील, उदय सामंत, दादा भुसे, शंभूराज देसाई, तानाजी सावंत, दीपक केसरकर, भरतसेठ गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर, विजय शिवतारे हे मंत्री पदासाठी या घेतलेल्या लिस्टमध्ये पास झाल्याचं वर्तविलं जात आहे आणि यांची वर्णी एकनाथ शिंदे गटाकडून लागण्याची शक्यता देखील मोठ्या प्रमाणात वर्तविली जात आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून राजकारणाची मुख्यमंत्री पदाची रस्सीखेच चालू होती आणि त्याचा तोडगा निघाला आणि मुख्यमंत्र्यांनी शपथविधी देखील घेतला. एकनाथ शिंदे यांचं नाराजीचं नाट्य दूर करण्यात भाजपला यश देखील आलं, परंतु प्रश्न राहिला तो म्हणजेच गृहमंत्री खातं हे नेमकं कोणाला? कारण आता एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरतून माघार घेतली, परंतु आता त्यांनी गृहमंत्र्या गृहमंत्री खात्याची मागणी केली होती. पण एकनाथ शिंदे यांना गृहमंत्री म्हणजे शिवसेनेला गृहमंत्री देता येणार नाही, म्हणजे गृह खातं हे शिवसेनेला देण्यात येणार नाही असं आपल्याला भाजपकडून कळतं. फडणवीस ते खातं त्यांच्याकडेच का स्वतः ठेव साठीच ठेवतात आणि त्यांना ते खातं का दुसऱ्याला गृह खातं द्यायचं नाही, याचा रिपोर्ट फडणवीसांनी आपल्यासमोर मांडला. खरं तर मित्रांनो, एकनाथ शिंदे हे गृह खातं मागत असताना फडणवीस ते खातं देत नाही आणि त्यामुळेच महायुतीत मोठे या ठिकाणी दरी पडण्यात होती असं अनेकांना वाटत होतं. कारण गृह खातं का फडणवीसांनाच लागतं यांनी रिपोर्ट आपल्यासमोर मांडला. खरं तर त्यांना विचारपूस करता फडणवीसांनी त्याचं सविस्तर उत्तर दिलं. तुम्ही दोन हजार चौदाला गृहमंत्री झाल्यापासून संधी मिळेल तेव्हा तुम्ही गृह खातं तुमच्याकडे ठेवलं आहे. आता एकनाथ शिंदेचीही गृह खात्याची मागणी आहे, हे ते खातं तुम्ही सोडणार का? का सोडत नाही असा प्रश्नच थेट फडणवीसांपुढे उपस्थित केला असता त्यांनी आपल्याला एक उत्तर दिलं. हे नक्की आहे का की तुम्ही एकनाथ शिंदे यांना गृह खातं देणार का, असा प्रश्न त्यांना मुलाखती दरम्यान म्हणजेच फडणवीस यांना विचारण्यात आला. तेव्हा देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आला असता त्यांनी त्यावर भाष्य करताना फडणवीस म्हणाले की गृह विभाग आमच्याकडे असावा असं आमचं मत आहे. मागील काही वर्षात हे खातं आमच्याकडे राहिलेलं आहे आणि गृह विभागाला केंद्रीय गृह मंत्रालयाशी सतत समन्वय साधावा लागतो आणि त्यामध्ये आम्ही गृह खातं आस आमच्याकडे असल्यामुळे आम्ही केंद्राशी संपर्क साधू शकतो, कारण राज्यात नक्षलवादाची समस्या आहे, मुंबईसारखी आर्थिक राजधानी आहे. तसं एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे देखील केंद्राशी समन्वय साधू शकतात.
कारण ते आमचेच मित्रपक्ष आहे. मात्र मी भाजपचा असल्यामुळे केंद्राशी समन्वय साधणं अधिक सोपं जातं, त्यामुळे हे खातं भाजपकडे राहावं असा आमचा प्रयत्न असतो, असं म्हणत फडणवीस यांनी भाजपकडे गृह खातं राहील आणि ते सोडणार नसल्याचे संकेत देखील दिले. तर याच दरम्यान खातेवाटपाविषयी निर्णय झाला नसून आमची चर्चा सुरू आहे अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. त्यामुळे आधी मुख्यमंत्री पद मिळण्यासाठी प्रयत्नशील असलेले आणि नंतर त्या बदल्यात गृह खातं आणि महसूल खात्यासारखे महत्त्वाचे खात्यांची मागणी करणाऱ्या एकनाथ शिंदे यांचे खातेवाटपाबाबत भाजपकडून कसे समाधान केले जाते हे देखील पाहणे तेवढेच आपल्याला महत्त्वाचे ठरेल. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे हे भाजपकडून जरी मुख्यमंत्री पद मिळत नसेल तरी मला गृह आणि महसूल खाते हे दोन खाते आम्हाला शिवसेनेला देण्यात यावी अशी अट एकनाथ शिंदे यांनी अमित शहा असो किंवा केंद्राकडे ठेवली होती, फडणवीसांकडे ठेवली होती. परंतु त्याकडे त्यावरती तोडगा न काढता त्यांनी शपथविधी तर पार पडला आणि एकनाथ शिंदे यांना मुख उपमुख्यमंत्री केलं. पण आता गृह खात्यावरतून जी रस्सीखेच चालू आहे त्याबद्दल विचारपूस केली असता फडणवीसांनी थेट सांगितलं की केंद्राचं गृह खातं आणि राज्याचं गृह खातं याच्याशी कनेक्शन एक असलं तर आम्हाला त्या गोष्टी गृह खात्याशी निगडीत असलेल्या गोष्टी याच्याशी व्यवस्थित काम करायला सोपं जातं. म्हणून केंद्रात भाजपकडे गृह खातं आहे आणि केंद्रात भाजपची सत्ता असल्यामुळे राज्यात देखील आम्हाला भाजपलाच ते खातं ठेवावं लागतं आणि त्यामुळे आम्हाला ते केंद्राशी संपर्क साधायला, समन्वय साधायला सोपं जातं. कारण आपल्या महाराष्ट्रात नक्षलवादीसारखे किंवा मुंबईसारखी आर्थिक राजधानी आहे, त्यामुळे सुरक्षेचा प्रश्न आहे आणि मोठ्या प्रमाणात सुरक्षा लागते, त्यासाठी केंद्राशी आम्ही कनेक्ट राहतो आणि त्यामुळेच हे खातं आमच्याकडे ठेवावं. परंतु या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो तो म्हणजेच एकनाथ शिंदे हेही तुमचेच माणसं आहे, अजित पवारही तुमचेच आहे, मग केंद्र त्यांचं ऐकत नाही का? परंतु देवेंद्र फडणवीस म्हणतायत की तेही आमचेच मित्रपक्ष आहे, परंतु मी भाजपचा आहे आणि केंद्रातला गृहमंत्री देखील भाजपचा आहे, म्हणजे आमचीच साखळी एक असल्यामुळे तिथे आम्हाला संपर्क साधायला अधिक सोपं होतं, त्यामुळे केंद्राशी आम्ही तेव्हाच कनेक्ट होतो, त्यामुळे हे खातं आमच्याकडं जेवढं राहील तेवढं या ठिकाणी महाराष्ट्राचं हित आहे असं फडणवीसांच्या बोलण्यात कळतं. आणि फडणवीसांनी हे सांगितल्यामुळे त्यांनी स्पष्ट सांगून दिलं की हे गृह खातं आमच्याकडेच राहील, या बदल्यात आम्ही कुठलीही भूमिका घेतलेली नाही. परंतु त्यांच्या ज्या सांगण्यातल्या गोष्टी आहेत त्यातून आपल्याला देखील कळतं की फडणवीस गृह खातं सोडायला तयार नाही. परंतु गृह खात्याबाबत फडणवीस जरी बोलले परंतु महसूल खातं हे एकनाथ शिंदे यांच्या पारड्यात जाण्याची शक्यता दर्शवली जाते. परंतु आठ राहते ती गृह खात्याबद्दल, तर गृह खातं हे एकनाथ शिंदे यांना शक्यतो मिळण्याचे चान्स बहुतेक कमीच आहे, कारण ते फडणवीस दाबून ठेवत आहे आणि फडणवीसांनी त्याबद्दल त्यांचं मत देखील मांडलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांना गृह खातं मिळेल की नाही? तुमचं मत कमेंटमध्ये कळवा. चला भेटू या पुढील व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.